येवले तालुक्यातील आडसुरेगाव येथील विवाहिता 3 दिवस घरातून बेपत्ता असलेल्या सोनालीचा मृतदेह आज सकाळी त्यांच्याच विहिरीत आढळून आल्यानं आडसुरेगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सुमारे एक वर्षापूर्वी सोनालीचा विवाह आडसुरेगाव येथील अमोल चव्हाण यांच्यासोबत लग्न झालं होतं. मात्र लग्नानंतर पती पत्नीच्या वारंवार होत असल्याचे तिच्या नातेवाईकांनी सांगितले. सोनालीचा आज प्रेत पाहून तिच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. सोनालीचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी तिच्या नातेवाईकांनी केली आहे. मयत सोनालीस 4 ते 5 महिन्याची मुलगी असल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सोनाली चव्हाण हिचा घात झाल्याचा दाट संशय असल्याने तिच्या नातेवाईकांनी शेवट शवविच्छेदनासाठी नाशिक येथे प्रेत हलवल्याचे समजते. सोनालीची घातपात की अपघात असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. सोनालीचा अंतिम संस्कार सासरकडे दारासमोर करण्याचा पावित्रा नातेवाईकांनी घेतल्याचं कळतंय. यामुळे पोलिसांसमोर देखील पेच निर्माण झाला आहे.
जोरात बोला.
मी रवींद्र गोरखनाथ शिंदे, माझी पुतणी सोनाली अमोल चव्हाण इथं लग्न 2024ला मे महिन्यामध्ये झालेलं होतं. तरी एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि 19 तारखेला आता ह्या तिच्या नवऱ्याचा मला फोन आला आणि त्याने मला सांगितलं की सोनाली घरात नाही आहे, ती बेपत्ता झालेली आहे. मग आम्ही तिथे सकाळी पहाटे गेलो व तिचा शोध घ्यायला लागलो. तिचा शोध आम्ही भरपूर जणांना, 50 एक माणसांना, सगळ्या आजूबाजूचे विहिरी वगैरे सगळं बघितलं, पण ती काही शोधत सापडतच नव्हती. तिची स्वतःच्या विहिरीमध्ये आम्ही बघितलं, एक माणूस उतरला, तो माणूस खाली जाऊन वर आला, पण त्याला काही सापडलं नाही. नंतर आम्ही त्या विहिरीचं सगळं पाणी उपसून टाकलं. पाणी उपसलं, मग बघितलं तिच्यात काहीच नव्हतं. पण आता आज त्या विहिरीमध्ये परत माझी पुतणी तिथे सापडलेली आहे आणि तिच्या डोक्याला खूप मोठ्या जखमा झालेल्या आहे. त्याच्यावरून असं वाटतं की या लोकांना तिथं मर्डर केलेलं आहे. तो माझा फुल संशय आणि ती मला नेहमी सांगायची की माझा नवरा मला ताण देतो, माझी सासू मला ताण देते, मला पैशावरून याच्यावरून खूप ते तकलीफ देत होती. यापुढे आता आम्हाला आमची भूमिका कसं आहे, आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे व त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
मी भारत कुंडलिक वाघ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी भाची ते शहापूर येथील, तिचा 2024 रोजी ते शुभविवाह झाला येवला तालुक्यामध्ये आडसुरेगाव येथे. तिच्या सतत मला मामा या नात्याने किंवा तिच्या चुलते मला सर्वच माहिती करत होते, मामा ही आपल्याला तिच्या सासरे लोक खूप त्रास देतात, आपल्याला म्हणतात गाडी घ्यायची, पैशाची मागणी करतात, तिचा दवाखाना करीत नाही, काय नाही. आपण मग आम्ही ते एक दोन वेळेस समजून सांगितलं, बा होईल बा, होत असेल घरातलीची कारणं ते. आम्ही गांभीर्याने लक्ष घेतलं नाही. घरगुती वाद राहतात नवरा बायकोचे, चालूच राहतो. आपल्याला मुलगी नांदायची होती, त्या पद्धतीने आम्ही त्या विषयावर काही चर्चा नाही केली. त्यांना एक चार जो मध्ये त्यांना समजून सांगितलं. पण 19 तारखेला 4 वाजता तुमची भाशी घरातून गायब झाली वा फरार झाली, तिला काय ती तपास लागाना म्हणून आम्ही 4 वाजता गंगापूर इथून निघलो असता 6 वाजता तिथं पोहोचलो. तिथं पोहोचलो, आम्ही त्यांना प्रेमाने विचारलं, तिचे सासू, नवरा, दीर कोणी असेल त्यांना, कवा आमची मुलगी कुठे होते? मग ते घरातून बेपत्ता आहे अचानक. मग आम्ही शोधाशोध सुरू, इकडे तिकडे डोंगरा गंगरात सुळे वडे नाले बघितले. पण मग आम्ही त्यांच्या जवळच्याच एक 500 फुटाच्या अंतरावर त्यांची विहीर होती स्वतःची. ते विहिरीत गेलो, त्याला जवळजवळ 10 ते 12 फूट पाणी होतं. तर आम्ही गावकऱ्यांना विनंती केली, आम्ही स्वतः पैसे देतो, याला खाली उतरणारा माणूस बोला कोणी. मग त्याने एक 2 घंट्यांनी एक माणूस बोलवला, तो खाली गेला. खाली गेला, त्यानं जमीन पाण्यामध्ये जाऊन एक पाईपाचा तुकडा होता 2 ते 2.5 फूट, तो पाण्यातून तळातून वर काढला. वर काढला म्हणे विहिरीत काहीच नाही. पण आम्हाला म्हणलं अजून काही संशय असेल तर. ज्यावेळेस थोडं थोडं 10 असे 10 साडेदहाला ऊन पडायला लागलं, ते सोलर चालू होतं उन्हामुळं, ते सोलरची मोटर चालू केली आणि 3-4 वाजले ते पाणी पूर्ण साफ झालं. पूर्ण आम्हाला साफ तळ दिसला. त्या विहिरीमध्ये अजिबात काहीच नव्हतं. तर आम्ही तिकडून शंका म्हणलं या विहिरीत काहीच नाही. आम्ही मग दुसरा परिसर शोधायला गेलो. आम्ही 2 दिवस सारखं चकरा मारित होतो. आज सकाळी मला तिथल्या पोलीस पाटलाला मी फोन केला, म्हणलं काही तपास लागला का? पोलीस पाटील मला कणत कुतत म्हणले सापडली बा विहिरीमध्ये. मी म्हणलं कोणती विहिरीत? म्हणे ते त्यांच्या जवळच्याच. म्हणजे हा किती अन्यायकारक विषय आहे. आणि या माणसाने सगळे पूर्ण गावाला, सगळ्या नातेवाईकाला, संपूर्ण आसपास खेड्याला वेडीत बनवलं. हा मोठा एक अपराध केला त्या माणसानं खोटं बोलून का आम्हाला दिशाभूल केली, शासनाची दिशाभूल केली. 3 दिवस स्टाफ तिकडे येतो. तर आम्हाला इथून असं आहे का ह्या मतदारसंघाचे आमदार खासदार सगळे छगनजी भुजबळ साहेब आहे, सगळे महाराष्ट्राचे नेतृत्व बघतात. Devendra Fadanvis माझी विनंती आहे की महिलेचं सक्षमीकरण ज्या राज्यामध्ये चालतं, तुम्ही काहीतरी असं आम्हाला 100% मुलीचा खून झाला, तिचा घातपात झालेला आहे, आम्हाला योग्य ते न्याय द्या. तसं आम्ही इकडे आम्हाला PMचा आम्हाला थोडंफार संशय होता, आम्हाला उच्च स्तरीय आम्ही PMसाठी नाशिकला नेत आहे. त्यामुळे आमची सगळी सखोल चौकशी होऊन आरोपीला ही फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आमची सर्व ही मी मामा नात्याने माझी विनंती आहे, Devendra Fadanvis, छगनजी भुजबळ साहेब, तुमच्या येवल्या तालुक्यात तुम्ही आमदार आहे, तुम्ही आम्हाला न्याय द्या. गरीबाचं लेकरू आहे, तुम्ही कठोर निर्णय घ्यायचा तो तुम्ही हातात घ्या, तुम्ही वर प्रेशर दाखवा, विधानसभेत प्रश्न गांडवा, अशी माझी सर्व सरकारला व पोलीस डिपार्टमेंटला सर्वांना माझी विनंती आहे.